केंद्रप्रमुख भरती परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार. या ठिकाणी 18 जुलै 2025 आपली केंद्रप्रमुख अधिसूचना प्रसिद्ध झालेली आहे आणि लवकरच IBPS मार्फत ही परीक्षा होण्याची शक्यता आहे. तर आज आपण या परीक्षेच्या दृष्टीने आपल्या अभ्यासाची रणनीती आणि व्यूहरचना कशा स्वरूपाची असावी, म्हणजे आपण या परीक्षेतून केंद्रप्रमुखपदी निश्चित निवड होण्याच्या दृष्टीने आपण आज या व्हिडिओमार्फत अभ्यासक्रम, त्याबरोबर कोणते जे काही घटक आहेत त्या घटकांना प्राधान्य द्यावं, त्या घटकांची खोली या संदर्भात सविस्तर माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. तर आपली केंद्रप्रमुख अधिसूचना साधारणतः 2000 जून महिन्यात 2023 साली प्रसिद्ध झाली होती आणि त्यावेळेस जो काही अभ्यासक्रम प्रसिद्ध झाला त्यामध्ये 200 गुणांची आणि 2 तास वेळ या स्वरूपात अभ्यासक्रमाची रचना करण्यात आली. आपण जर पाहिलं तर या 200 गुणांचं विभाजन पेपर 1 आणि पेपर 2 या स्वरूपात करण्यात आलेला आहे. पेपर 1 मध्ये 100 गुण आणि पेपर 2 हा सुद्धा या 100 गुणांसाठी आपल्याला देण्यात आलेला आहे. नोव्हेंबर 2023 जी काही शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांची सरळ सेवा परीक्षा झाली त्या पेपरमध्ये आणि या पेपरमध्ये थोडासा बदल आहे. आधी आपण या पेपरबद्दल माहिती घेऊ. ती जी परीक्षा होती त्यामध्ये पेपर 1 म्हणजे आपल्याला जी इथं अभियोग्यता आहे ते 120 गुणांसाठी आणि जी काही तांत्रिक घटक होते ती 80 गुणांसाठी, 40 प्रश्न 80 गुण या स्वरूपात होता आणि इथं 60 प्रश्न 120 गुण. आपण जर विस्तार अधिकारी परीक्षेचं निकालाचं जर विश्लेषण केलं, प्रत्येक जिल्ह्यातील जे काही पहिले येणारे 25 ते 30 परीक्षार्थी आहेत त्यांना या पेपर 1 मध्ये साधारणतः 90 पासून तर 110 पर्यंत गुण या ठिकाणी प्राप्त झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि जे निवड झालेले परीक्षार्थी आहेत का जे आज विस्तार अधिकारी म्हणून कार्यरत आहेत त्या परीक्षार्थींना या ठिकाणी या 80 पैकी 60 ते हायेस्ट 74 पर्यंत गुण आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. म्हणजे आपण जर एकंदरीत विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की पेपर 1 मध्ये जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारा उमेदवार असेल, त्याचबरोबर आपल्या विद्यार्थ्यांना नवोदय परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, NMS परीक्षा यासारख्या परीक्षांचं मार्गदर्शन करणारे जे शिक्षक असतील ते हा जो पेपर 1 आहे 100 गुणांसाठी अभियोग्यतेचा, त्यामध्ये साधारण 70 पेक्षा अधिक गुण त्या उमेदवाराला सहज मिळू शकतात. आपण व्यवस्थित नियोजन केलं, सराव केला, त्याचबरोबर मराठी इंग्रजी शब्दसंपत्तीवर जर आपलं प्रभुत्व असेल तर निश्चित आपण या ठिकाणी 70 पेक्षा अधिक गुण या ठिकाणी मिळवू शकतो. तर पेपर 2च्या बाबतीत आपल्याला विशेष काळजी घेणं अपेक्षित आहे. पेपर 2 मध्ये जो उमेदवार 80 पेक्षा जास्त गुण घेणार आहे निश्चित तो 150 पेक्षा अधिक गुण घेऊन केंद्रप्रमुख या पदासाठी निवडला जाण्याची शक्यता अधिक आहे. तर पेपरचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी आपल्याला 200 प्रश्न हे आपल्याला 2 तासात सोडायचे आहेत. मग साधारणतः आपल्याला 120 मिनिटात हे 200 प्रश्न आपल्याला सोडायचे आहेत. मग त्या दृष्टीने जर आपण पाहिलं तर आपल्याला हे जे काही पेपर 2चे 100 प्रश्न आहेत हे आपल्याला 40 ते 45 मिनिटात सोडणं अपेक्षित आहे. आणि या ठिकाणी आपला जो काही वेळ उरणार आहे हा उरलेला वेळ आपण जे आपले 15 ते 20 मिनिटं उरणार आहेत ते 15 ते 20 मिनिटं आपण या ठिकाणी या पेपर 1 साठी वापरू शकतो. आणि मग त्यावेळेस आपल्याला कुठंतरी इथं 70 पेक्षा जास्त मार्क मिळू शकतात. बरेच आपले शिक्षक बांधव पेपर 1ला जेवढं फोकस करतात तेवढा फोकस या 2ला करत नाही आणि मग कुठंतरी आपण स्पर्धेतून मागे पडतो. त्यामुळं आपण दोन्ही पेपर समान वेटेज असणारे आहेत आणि पेपर 1 बरोबरच आपल्याला पेपर 2 हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस आपण सुद्धा पाहू शकता की या पेपर 2 मुळंच बऱ्याच आपल्या बांधवांचं सिलेक्शन झालेलं असेल. आणि म्हणून आपण आज या व्हिडिओमध्ये पेपर 2 मध्ये नेमके कोणते घटक किती गुणांसाठी आहेत आणि त्यामध्ये कशा स्वरूपाचा आपला अभ्यास असावा यासाठी आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. 2023 साली जो काही अधिसूचना आली किंवा जाहिरात आली त्यामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला पेपर 2 साठी 100 गुण निर्धारित केले होते आणि या 100 गुणांसाठी आपल्याला 7 घटक निर्धारित करण्यात आलेले आहेत. मग या 7 घटकांचं सुद्धा आपण पुन्हा त्यातील जे काही उपघटक आहेत त्या उपघटकामध्ये विभाजन करून कोणता घटक आपण फोकस केला पाहिजे किंवा कोणत्या घटकाचं डीपमध्ये अभ्यास केला पाहिजे या दृष्टीने आपण माहिती पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण जो काही उपघटक 1 आहे, भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी, बालकांशी संबंधित सर्व कायदे, योजना आणि अद्ययावत शासन निर्णय. आपण जर पाहिलं तर आपल्या राज्यघटनेत जे काही शिक्षणविषयक वेगवेगळ्या तरतुदी केलेल्या आहेत त्या तरतुदीची माहिती केंद्रप्रमुख या नात्यानं आपल्याला असणं अपेक्षित आहे. मग त्यामध्ये सुद्धा पुन्हा 10 घटकात त्याची विभागणी केलेली आहे आणि आपण आपल्या अभ्यासाच्या दृष्टीने त्या घटकांची पुन्हा उपघटकात विभागणी केली. भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी आणि इथं आपण प्रामुख्याने पाहणार आहोत शिक्षणविषयक कलम. मग जे काही आपले मूलभूत अधिकार असतील, त्यानंतर मूलभूत कर्तव्य असतील, मार्गदर्शक तत्व असतील, वंचित आणि दुर्बल घटकासाठी संविधानात केलेल्या शिक्षणविषयक तरतुदी असतील, त्याचबरोबर भाग 17 मध्ये ज्या काही शिक्षणविषयक तरतुदी केलेल्या आहेत किंवा आपल्या भाषेच्या संदर्भातल्या ज्या काही तरतुदी केलेल्या आहेत या तरतुदींची माहिती कलमवार आपल्याला या ठिकाणी असणं अपेक्षित आहे आणि यावरच आधारित आपल्याला प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर दुसरा घटक आहे आपल्या शिक्षणाशी संदर्भात ज्या काही महत्त्वाच्या दोन घटनादुरुस्ती करण्यात आलेल्या आहेत, 86वी घटनादुरुस्ती आणि 42वी घटनादुरुस्ती. या दोन घटनादुरुस्तींची पार्श्वभूमी, त्या घटनादुरुस्तीच्या संदर्भातली समित्या, त्यानंतर त्या घटना दुरुस्त्या, त्याचबरोबर त्या संदर्भातले सर्वोच्च न्यायालयाचे उच्च न्यायालयाचे निर्णय, ती घटनादुरुस्ती लागू करण्यासाठी केलेले कायदे यांची माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे.
त्यानंतर उपघटक 2 मध्ये आपण जर पाहिलं, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009, ज्याला आपण RTE कायदा म्हणतो, या RTE कायद्याच्या अनुषंगाने या कायद्यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. मग या कायद्यात ज्या काही 2019 साली केंद्र शासनाने, त्याचबरोबर राज्य शासनाने सुद्धा 2023 साली जी काही दुरुस्ती केलेली आहे त्या अद्ययावत दुरुस्त्या सुधारणा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. मग या RTE कायद्याची आपल्या राज्यात अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने 2019, त्याचबरोबर 2023 आणि त्या अगोदर सुद्धा 2011 मध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याची स्वतंत्र राज्य नियमावली तयार करण्यात आली. या राज्य नियमावलीच्या अनुषंगाने स्थानिक प्राधिकरणाचे कर्तव्य असतील, शाळा व्यवस्थापन समित्यांच्या रचना असतील, ज्या काही स्वयंअर्थसहाय्यित किंवा खाजगी शाळा आहेत त्या शाळांच्या संदर्भातल्या तरतुदी असतील, या तरतुदींची तपशीलवार माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे आणि त्यावर आधारित आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर उपघटक 1 अंतर्गत पुन्हा तिसरा घटक आहे बाल हक्क संरक्षण कायदा आणि बाल सुरक्षा विषयक योजना. म्हणजे बाल हक्क संरक्षण कायदा 2005, त्याच्या अनुषंगानं राष्ट्रीय बाल हक्क आयोग, राज्य बाल हक्क आयोग, बाल न्यास, त्याचबरोबर पोस्को कायदा, सध्या आपण पाहतो विद्यार्थी सुरक्षा विषयक वेगवेगळे शासनाचे GR आलेले आहेत, ते शासन निर्णय, विद्यार्थी सुरक्षा समिती, सखी सावित्री समिती या संदर्भातली तपशीलवार माहिती आपल्याला या ठिकाणी आवश्यक आहे आणि त्यावर आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर विद्यार्थी लाभाच्या विविध ज्या काही योजना आहेत त्या केंद्र सरकारमार्फत आणि राज्य शासनमार्फत दोन्ही पण आपापल्या पातळीवर राबवत असतं. मग त्यामध्ये मुलींच्या शिक्षणाच्या योजना असतील, SC आणि ST मुलांच्या शिक्षणाच्या योजना असतील, त्याचबरोबर OBC शिक्षणापासून जे घटक वंचित आहेत त्या वंचित घटकांच्या शिक्षणासंदर्भात शिक्षणाचे सार्वत्रिकरण करण्याच्या हेतूने जे काही वेगवेगळे उपक्रम, योजना, शिष्यवृत्त्या केंद्र सरकार तसेच राज्य शासन जे राबवतं त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर उपघटक 1 अंतर्गत पुढचा पाचवा उपघटक आहे विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच्या विविध योजना. विशेष गरजा असणारे म्हणजे दिव्यांग विद्यार्थी. मग या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी असणाऱ्या शासनाच्या योजना, त्यानंतर त्यांची शिष्यवृत्ती संदर्भातल्या योजना असतील, दिव्यांग संदर्भात केलेले कायदे असतील, त्यानंतर दिव्यांग आयुक्तालय असेल, या सर्व घटकांची माहिती आणि त्यावर आधारित प्रश्न आपण अपेक्षित करू शकतो. जसं विशेष गरजा असणाऱ्या बालकांसाठीच्या योजना आहेत, तशाच अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपल्या राज्यघटनेने केलेल्या तरतुदी, त्याचबरोबर अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठीच्या विविध शिष्यवृत्त्या, त्याबरोबर त्यांच्या विविध योजना, अल्पसंख्याक मंत्रालय, अल्पसंख्याक आयुक्तालय यासारख्या घटकावर आधारित प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. आता आपल्या बऱ्याच शिक्षक बांधवांना प्रश्न पडतो की हे जे काही आहे यावर IBPS इतके खोलवर प्रश्न विचारण्याची शक्यता आहे का? मला जवळजवळ आतापर्यंत 10 ते 12 आपल्या शिक्षक बांधवांचा फोन आला का सर तुम्ही जे प्रश्न काढलेले आहेत ते अतिशय डीप आहेत आणि इतक्या खोलवर आधारित कलमांवर प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे का? तर निश्चितच आहे. आपल्याला हा घटक एकूण 10 गुणांसाठी आहे. या 10 गुणांसाठी आपण जर विचार केला तर साधारणतः 2 ते 3 प्रश्न हे अतिशय डीपमध्ये विचारले जाण्याची शक्यता आहे. कारण शिक्षण विस्तार अधिकाऱ्याचा जो पेपर झालता नोव्हेंबर महिन्यात, त्यामध्ये पंचायत समिती सभापतींचा अधिकार कलम विचारण्यात आलं होतं. त्याचं उत्तर 76 कलमानुसार त्या पंचायत समितीचे जे काही सभापती आहेत त्यांना अधिकार प्रदान केलेला आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा आपल्याला असे 2 ते 3 प्रश्न अतिशय डीपमध्ये विचारले जाण्याची शक्यता आहे. आणि हे जे काही 2-3 प्रश्न असतात डीपमध्ये विचारले जाणारे, यावरच आपलं मेरिट डिपेंड असतं. कारण की आपण जर पाहिलं तर आपल्या जागांची संख्या जवळजवळ आपण सर्व राज्याचा विचार केला तर 2200 आहे आणि उमेदवारांची संख्या जर विचारात घेतली तर ती जवळजवळ 53,000 आहे. म्हणजे साधारणतः प्रत्येक जिल्ह्यानुसार कमी अधिक प्रमाणात फॉर्म आहेत, परंतु आपण सरासरी जरी विचार केला तर एक 50 उमेदवार हे एका जागेसाठी आहेत आणि या 50 मधून आपल्याला त्या ठिकाणी ती जागा मिळवणं अपेक्षित आहे. म्हणजे त्या दृष्टीने आपल्या अभ्यासाची जी काही खोली आहे ती सुद्धा तितकी दर्जेदार असणं अपेक्षित आहे. आपण वरवरचा अभ्यास केला तर आपण निश्चित मार्क मिळणार. वरवरचे प्रश्न सुद्धा विचारले जातात, सर्वच काही प्रश्न डीपमध्ये नसतात, परंतु एक 100 पैकी कमीत कमी 15 ते 20 प्रश्न असे असणार की ते आपलं सिलेक्शन डिक्लेअर करणार आहेत. कारण की विस्ताराधिकारी परीक्षेमध्ये 40 पैकी जवळजवळ 5 ते 6 प्रश्न असे विचारले गेले होते की ते अतिशय डीपमध्ये होते आणि ज्या शिक्षक बांधवांनी त्या प्रश्नांचा कुठंतरी अभ्यास केलेला होता किंवा कुठंतरी त्यांच्या वाचनात आलं होतं, त्यांचं त्या ठिकाणी आपण सिलेक्शन झालेलं पाहू शकतो. त्यानंतर आपला घटक 2 पेपर 2 मधला आहे पहा, शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटना व त्यांचे कार्य. आता आपण जर साधारण पाहिलं तर शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या 20 पेक्षा जास्त संघटना आपल्याला या ठिकाणी दिसून येतील. त्यामध्ये काही शासकीय आहेत, काही निमशासकीय आहेत, काही स्वयंसेवी संस्था आहेत आणि काही खाजगी संस्था आहेत. म्हणजे काही NGO स्वरूपातल्या आहेत, काही शासकीय आहेत, काही निमशासकीय आहेत. तर या 20 संघटनांचं आपण अभ्यासाच्या दृष्टीने त्यांचं वर्गीकरण आपल्या पद्धतीने आपण करू शकतो. म्हणजे त्यामध्ये आपण सुरुवातीला घेऊ शकतो जागतिक पातळीवर कार्य करणाऱ्या संघटना, त्यानंतर राष्ट्रीय पातळीवर कार्य करणाऱ्या संघटना म्हणजे आपल्या केंद्रीय पातळीवर, त्यानंतर राज्य पातळीवर कार्य करणाऱ्या संघटना आणि इतर संघटना. मग आता जागतिक पातळीवर जर आपण पाहिलं, युनिसेफ आणि युनेस्को याच्या काही महत्त्वाच्या दोन संस्था आहेत. त्याचबरोबर जागतिक बँक आणि WHO ह्या ज्या दोन संघटना आहेत, या दोन संघटना सुद्धा जागतिक पातळीवर शिक्षणासंदर्भात कार्य करतात. जागतिक बँकेमार्फत आपल्या भारतात वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. त्यामुळं या दोन संस्थांबरोबरच या दोन संस्थांची सुद्धा माहिती आपल्याला घेणं अपेक्षित आहे. त्यानंतर राष्ट्रीय पातळीवरच्या संस्था, मग त्यामध्ये NCERT, NUPA, NCTE, CCRT, TISS, त्यानंतर TIFR आणि EFLU या ज्या काही 7 ते 8 संस्था आहेत त्यांची सुद्धा माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. त्यानंतर राज्य पातळीवर कार्य करणाऱ्या MPSP, MIPA, SISI, त्यानंतर MSCERT, राज्य आंग्ल भाषा संस्था, त्यानंतर MSc या ज्या काही राज्य पातळीवर कार्य करणाऱ्या संस्था आहेत या संस्थांची माहिती, त्याचबरोबर जिल्हा पातळीवर कार्य करणारी आपली डाएट सारखी संस्था, त्याचबरोबर इतर संस्थांमध्ये आपण पाहू शकतो डाएट, शैक्षणिक संस्थांचे मूल्यमापन करणाऱ्या काही संस्था आहेत UGC सारख्या त्या संस्था, त्याचबरोबर काही संशोधन क्षेत्रात कार्य करणाऱ्या doctor Homi Bhabha centre of science education या संस्थेंची सुद्धा माहिती आपल्याला आवश्यक आहे. मग आता या संस्थेंच्या अभ्यास करताना आपल्याला कोणती बाब आवश्यक आहे, तर त्या संस्थेची स्थापना, त्यानंतर त्या संस्थेची रचना, त्या संस्थेचं कार्य, त्यानंतर त्या संस्थेचा स्तर, त्या संस्थेद्वारे प्रकाशित केली जाणारी प्रकाशने, त्याचबरोबर त्या संस्थेला शासनामार्फत काही विशिष्ट असा दर्जा, अभिमत विद्यापीठ वगैरे असा काही दर्जा वगैरे प्राप्त झालाय का, किंवा त्या संस्थेसंदर्भातले जे काही कायदे शासनामार्फत करण्यात आले तर ते कायदे या संदर्भातली माहिती आपल्याला या टॉपिकमध्ये विचारली जाऊ शकते. म्हणजे आपण साधारणतः या 20 संस्था जर परफेक्ट केल्या तर आपल्याला निश्चित या 10 पैकी कमीत कमी 8 ते 9 मार्क आपण या ठिकाणी सहज मिळवू शकतो. त्यानंतर पेपर 2 मध्ये जो काही आपला तिसरा उपघटक आहे माहिती तंत्रज्ञानाचा वापर प्रात्यक्षिक, तर या घटकाला वेटेज आहे 15 आणि या 15 मध्ये इंटरनेटचा प्रभावी वापर, म्हणजे आपण जे काही इंटरनेट वापरतो त्या इंटरनेट संदर्भात जी काही प्राथमिक स्वरूपाची माहिती आहे ती प्राथमिक स्वरूपाची माहिती आणि त्यावर आधारित प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. शाळा स्तरावर विविध माहिती भरणे यामध्ये दोन पोर्टल अतिशय महत्त्वाचे आहेत, सरल आणि युडायस. विस्तार अधिकारी परीक्षेमध्ये युडायसची विद्यार्थी संख्या विचारली होती, म्हणजे त्या ठिकाणी हा जो काही प्रश्न होता हा अतिशय खोलवर विचारण्यात आला होता. त्यामुळं हे जे काही दोन पोर्टल आहेत या पोर्टलला जी चालू स्वरूपाची सांख्यिकी माहिती आहे त्या सांख्यिकी माहितीचा आपण सूक्ष्म विश्लेषण करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जे काही युडायसचा अहवाल प्रसिद्ध झालेला आहे तो युडायसचा अहवाल 24-25 तो सुद्धा आपण वाचणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर या सरल आणि युडायस पोर्टल संदर्भात जी काही प्राथमिक स्वरूपाची माहिती आहे तात्विक स्वरूपाची ती सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, कारण या ठिकाणी IBPSला चालू बाबीवर प्रश्न विचारण्याची संधी जास्त आहे. आणि सध्या हे जे काही दोन पोर्टल आहेत हे दोन पोर्टल विद्यार्थी एकमेकाला मर्ज करण्याची प्रोसेस सुरू आहे, त्यामुळं ह्या सुद्धा गोष्टीकडे आपलं लक्ष असणं अपेक्षित आहे. संगणक वापराविषयीचे ज्ञान, मग यामध्ये आपल्याला संगणकाविषयी जी काही प्राथमिक माहिती आहे ती प्राथमिक माहिती, त्याचबरोबर जे काही आत्ता सुपर कॅम्प्युटरची जी काही रँकिंग आहे ते रँकिंगसुद्धा माहीत असणं अपेक्षित आहे, कारण की IBPS ही बँकिंग क्षेत्रात परीक्षा आयोजित करणारी एक भारतातील प्रमुख संस्था म्हणावं लागेल ती आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा जास्त भर हा ज्या काही चालू घडामोडीशी रिलेटेड बाबी आहेत त्या बाबीवर जास्त स्वरूपात असतो. माहितीचे विश्लेषण हा एक स्वतंत्र 20 मार्काचा टॉपिक आपल्याला खाली दिसणारच आहे. त्यानंतर शाळा स्तरावरील अंदाजपत्रक आणि हिशोब ही एक नाविन्यपूर्ण गोष्ट आपल्याला केंद्रप्रमुख परीक्षेच्या अनुषंगाने दिसून येईल. मग आपल्या शाळेला जे काही वेगवेगळे अनुदानं प्राप्त होतात त्या अनुदानाचा विनियोग कसा केला जातो, त्यानंतर त्याचे जे काही आर्थिक अभिलेख आहेत त्या अभिलेखांचं वर्गीकरण, त्या अभिलेखांच्या संदर्भातल्या ज्या काही बाबी असतील त्या बाबी, त्याचबरोबर आपल्या शाळेत मुख्याध्यापकांच्या संदर्भातील, शिक्षकांच्या संदर्भातील, त्यानंतर शाळेच्या संदर्भातील, विद्यार्थ्यांच्या संदर्भातील आणि पालकांच्या संदर्भातील ह्या 5 प्रकारचे जे काही शालेय अभिलेखे आहेत त्या अभिलेखांची माहिती, त्या अभिलेखांचा जतन करण्याचा कालावधी या संदर्भातले प्रश्न निश्चित आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर आपण पुढच्या भागात जे काही आपले राहिलेले 4 उपघटक आहेत त्यांची अतिशय सूक्ष्म असं विश्लेषण पाहणार आहोत. आपण जर पाहिलं तर IBPSने जरी हा अभ्यासक्रम तयार केलेला असला, परीक्षा परिषदेने ठरवून दिलेला, परंतु IBPS ही परीक्षा आयोजित करताना जे काही चालू घडामोडीशी रिलेटेड या टॉपिकशी जे काही घटक असतात त्यावर जास्त भर दिला जातो. IBPSने शिक्षण विस्तार अधिकारी परीक्षेमध्ये या होमी भाभा रिसर्च सेंटरचा कार्य विचारलं होतं, नेमकं कोणत्या स्तरापासून तर कोणत्या स्तरापर्यंत ही संस्था कार्य करते. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर एक 5 ते 10 प्रश्न हे अतिशय डीपमध्ये विचारले जातात आणि ते डीपमध्ये विचारलेले प्रश्नच आपलं भवितव्य ठरवत असतात. आणि त्या दृष्टीने आपण आपल्या सर्व शिक्षक बंधू भगिनींसाठी 10 प्रश्नपत्रिकांचा फक्त पेपर 2, 10 प्रश्नपत्रिकांचा फक्त पेपर 2चा संच या ठिकाणी प्रकाशित करण्याचं नियोजित केलेलं आहे आणि त्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आपण सर्व शिक्षक बंधू भगिनींना उपलब्ध करून देणार आहोत. तरी आपण या अभ्यासक्रम विश्लेषणाचा पुढील व्हिडिओ अवश्य पाहावा अशी आपणास विनंती. धन्यवाद.